चला तर मंडळी, आजचं आपण दुपारचं जेवण तयार करणार आहे. थोड्याशा भाज्या आहेत माझ्याजवळ, त्याच्यामध्ये मस्त आजचं पोटभर जेवण आपण बनवणार आहे. एकदम मस्त झणझणीत चमचमीत आजची रेसिपी बनणार आहे. शेवटपर्यंत पाहत राहा, एन्जॉय करत राहा. चॅनलला नवीन असाल माझ्या तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. बेल आयकन बटनला नक्की प्रेस करा. तर चला आजचं आपण जेवण भन्नाट असं बनवणार आहे. तुम्हाला नक्की आजची रेसिपी आवडणार. तर थोड्याशा भाज्यामध्ये आपण मस्त असं पोटभर जेवण तयार करणार आहे. तर चला मग वेळ न घालवता, तर हे घेतलेली आहे मी एकदम मस्त ताजी भाजी. या भाजीला घोळ्याची भाजीसुद्धा म्हणतात आणि कुल्फासुद्धा म्हणतात. तुमच्या इकडं काय म्हणतात नक्की मला कळवा. तर मी इथे घेतलेली आहे पाचशे ग्राम भाजी. पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त अशी कवळी भाजी आहे. तर आता इथं आपण कसं कापायचं याला, थोडे आपल्याला इथं डंट्या वगैरे ठेवायचे आहे. त्याच्यामुळं काय होणार आहे, पत्ते जर आपण जास्त यूज केले ना एकदम पाणी असं होऊन जाते. त्याच्यामुळं थोडे असे आपण याच्यामध्ये डंट्या जर ठेवल्या ना तर मस्त अशी एकदम टेस्टी आपली भाजी बनणार आहे. तर हे पाहू शकता मी थोडे डंट्या काढून ठेवलेले आहे आणि थोड्या डंट्या याच्यामध्ये आहे. जे जाड डंट्या आहे आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. तर मी फटाफट इथे काप करून घेणार आहे बारीक तुकड्यामध्ये. तर पाहू शकता, तर इथे मी सर्व भाजी इथे काप करून घेणार आहे. तर याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त भाजीची करू शकता. घरी घरामध्ये मेंबर जास्त असेल तर वाढू शकता, कमी असेल तर कमी करू शकता. भाजी इथे मी कापून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाहू शकता, पहिल्यांदाच आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर चला इथे मी घेतलेली आहे एक मोठी कढई आणि गॅस आपल्याला स्लो ठेवायचा आहे. थोडंसं मी एक इथे अर्धा कप तेल घातलेलं आहे, पाहू शकता. थोडंसं गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरं वगैरे घालू. तर थोडंसं गरम होण्याची वेट करू. तर ऑइल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे, अर्धा टीस्पून घालायचं आहे. तर आता थोडंसं चटकल्यानंतर आपण याच्यामध्ये ह हिरवी मिरची, इथे मी दोन काप केलेली आहे हिरवी मिरची, ते ॲड करून घेणार आहे. तर तुम्ही इथं स्पायसी वगैरे जास्त खात असाल तर जास्त ॲड करू शकता. तर आता इथे मी मोठ्या साईजचा एक कांदा कापलेला आहे बारीक, पाहू शकता. ते मस्त इथे आपल्याला लंबे इथे काप करायचा आहे कांदा, पाहू शकता तुम्ही अशाच पद्धतीचा. तर इथे थोडासा लालसर झाल्यानंतर आपण इथे नंतर मसाले ॲड करू. तोपर्यंत मी इथे अर्धा कप घ्यायची आपल्याला मुंगाची डाळ, पाहू शकता. तर क्वांटिटी कमी जास्त डाळीची करू शकता. तोपर्यंत कांदा आपला मस्त भाजला जातो, तोपर्यंत मस्त अशी डाळ आपण धुवून घेऊ स्वच्छ. तर इथं आता थोडासा लालसर झालेला आहे. तर इथे मी एक टमाटर काप केलेला आहे, ते ॲड केलेलं आहे. इथेही तुम्ही मसाले तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर बस इथे थोडासा आपल्याला नरम करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मस्त असा नरम झालेलाच आहे आपला. तर आता इथे मीठ घालायचं आहे आपल्याला अर्धा टीस्पून. त्याच्यामुळं काय होणार ना, मस्त असा हे टमाटर वगैरे जे आहे ना मस्त असं मऊ होऊन जाईल लवकर. तर इथे हळद घालायची अर्धा टीस्पून, लाल मिरची घालायची आपल्याला अर्धा टीस्पून. इथे हिरवी मिरची घातलेलीच आहे आपण, त्याच्यामुळं आपण जास्त इथं लाल तिखट घालायचं नाही. थोडासा मी इथे कोथिंबीर घातलेला आहे आणि फिरून घेणार आहे.
चांगला मस्त असा फिरवल्यानंतर आपण याच्यामध्ये जे डाळ आहे आपली ते स्वच्छ धुवून घ्यायची आहे, ते ॲड करून घ्यायची आहे. आता पाहू शकता तुम्ही, मी मस्त स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळीची क्वांटिटी कमी जास्त करू शकता तुम्ही. तर आता थोडंसं आपल्याला फिरून घ्यायचं आहे याला एक मिनिट. तर आत्ता आपण याच्यामध्ये घालायची आहे आपण भाजी जे स्वच्छ इथे धुवून घेतलेली आहे ते भाजी इथे ॲड करून घ्यायची आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही. चला तर भाजी आपण ॲड करून घेऊ. दोन तीन मिनटं लागतात मिक्स करून घ्यायसाठी. पाहू शकता पूर्ण इथे ॲड करून घ्यायची आहे पहिल्यांदा. जास्त वेळ लागत नाही भाजी शिजण्यासाठी, दहा ते बारा मिनटं लागतात. याला आपण एकजीव करून घेऊ आणि स्लो गॅसवर दुसऱ्या याच्यावर आपण ठेवून इथे दहा मिनटं शिजवत देऊ. बस झालेली आहे मिक्स आपले, पाहू शकता मिक्स झालेली आहे. आता आपण दुसऱ्या याच्यावर आपण ठेवून देऊ आणि इथे दुसरी प्रोसिजर आपल्याला करायची आहे. इथे एक पॅन घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये ऑइल घालायचं आहे आपल्याला एक चम्मच. आणि मी हे रात्रभर ठेवलेले होती मठ, मस्त असे कोंब आलेले पाहू शकता. तर सकाळच्या वेळी हे ताबडतोब तुम्ही बनवून खाऊ शकता. तर इथे जिरं घालायचं आहे, थोडंसं ऑइल गरम झालेलं आहे पाहू शकता. तर बस इथे एक मोठ्या साईजचा कांदा मी काप केलेला आहे, बारीक चिरे पाहू शकता. बस इथे थोडंसं मीठ घालायचं आपल्याला, त्याच्यामुळं काय होणार आहे मसाले जे आहे ना लवकर भाजून जातात. तर नक्की अशी प्रोसिजर करून बघा तुम्ही. तर इथे आपल्याला घालायचं आहे थोडासा मसाला. मी इथे घेतलेली आहे थोडीशी राई, ते ॲड करून घेतलेली आहे. स्किप करू शकता तुम्ही, असं काही नाही. बस आता फिरून घ्यायचं आहे आपल्याला. दोन तीन मिनटं फिरून घेतल्यानंतर काय होणार आहे, मस्त असे मसाले खमंग असे आपले भाजल्या जातात. पाहू शकता जास्त वेळ न घालता. इथे एक मिरची घेतलेली आहे हिरवी, थोडीशी मी तुकड्यामध्ये कापलेली आहे. तर आता इथे आपल्याला फिरून घ्यायची आहे. इथे लाल मिरची वगैरे तुम्ही ॲड करू शकता हिरव्या मिरचीच्या जागी. तर इथे हळद घालायची अर्धा टीस्पून, याच्यामुळे काय होणार आहे कलर खूप छान येतो म्हटला. तर इथे तुम्ही टमाटर वगैरे ॲड करू शकता. इथे मी घातलेली आहे गरम मसाला थोडासा आणि मठ आपल्याला इथे ॲड करायचे आहे. मुलं आवडीनं खूप छान हे खाऊ शकतात, अशा पद्धतीचा मी बनवलेला आहे. पाहू शकता. बस एक मिक्स करून घ्यायचं आपल्याला दोन तीन मिनिट. जास्त आपल्याला शिजवायचं नाही, पाणी वगैरे ॲड करायचं नाही, ऑइलमध्ये फिरून घ्यायचं आहे. ऑइल इथे जास्तही घालू शकता तुम्ही, त्याच्यामुळे काय होणार आहे मस्त असा टेस्ट येतो. बस आपल्याला दोन तीन मिनटं इथे फिरून घ्यायचे आहे. मसाले पूर्ण याच्यामध्ये एकजीव झाला की बस आपल्याला इथे थोडासा कोथिंबीर टाकून घेऊ आणि बाजूला ठेवून देऊ. पूर्णपणे हे शिजल्या जा गेलेले आहे तेलामध्ये. तर चला आता आपण पोळ्या वगैरे टाकतो. चला तर इथे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी सर्वात आधी पीठ घ्यायचं मस्त गव्हाचं, त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून मीठ घालायचं आणि एक टीस्पून इथे ऑइल घालायचं आणि छान असा मस्त मळून घ्यायचा आटा आपल्याला गोळा. कारण की पोळ्या ज्या आहे एकदम दुपारी आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पोळ्या जर टाकल्या, थोडंसं वेळ लागला जेवायसाठी तर काय होणार आहे की पोळ्या जे राहतात तर कडक होतात. त्याच्यामुळं थोडंसं ऑइल घालून मस्त प पीठ जे आहे आपलं मळून घ्यायचं. मस्त असं छान लवू लुसलुसीत अशा पोळ्या येतात. तर सर्वांना पोळ्या वगैरे येतात, त्याच्यामुळे मी दाखवणार नाही. तर फटाफट पोळ्या वगैरे टाकून घेते. मस्त दुपारची थाळी तुम्हाला दाखवते की कशी आपली आजची थाळी बनलेली आहे. तर तर सर्वात आधी आता पोळ्या वगैरे झालेल्याच आहेत टाकून. तर सर्वात आधी इथे मी पोळ्या घेतलेल्या आहे. मस्त इथे आपण कुल्फ्याची भाजी किंवा घोळ्याची भाजी म्हणतात ते मस्त याच्यामध्ये मुंगाची डाळ टाकून एकदम थाळी थाळी आपण बनवलेली आहे. जबरदस्त लागते खायला. तर इथे आपण मठसुद्धा इथे तोंडी लावायसाठी आपण इथे घेतलेली आहे. तर इथे आपण मस्त रवा घेतलेला आहे, एकदम सिल्की बनवलेला आहे. जर तुम्हाला असा सिल्की रवा जर पाहिजेत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा, मी नक्की टाकीन ही रेसिपी. आणि इथे मसाला भातसुद्धा मी केलेला आहे तयार, पाहू शकता मसाला भात कसा करायचा. तर तुम्हाला जर ही रेसिपी पाहायची असेल तर मला नक्की कळवा, हे सुद्धा मी टाकीन. तर इथे मस्त निंबू सलादसाठी आणि कांदा हाताने फोडलेला. तर आहे ना झणझणीत गावरानी आजची थाळी आपण बनवून तयार केलेली आहे, पाहू शकता जबरदस्त झणझणीत. जर तुम्हाला आजची रेसिपी माझी आवडली असेल, आजची थाळी आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू मंडळी अशाच दुसऱ्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.